Hello friends, welcome back to my video. 4 वाजले होते पहाटेचे आणि हा दिवस होता दिवाळीचा. तर मी सकाळी उठून दारामध्ये रांगोळी काढायची होती मला. सो 20 तारीख होती नरक चतुर्दशी, ज्याला छोटी दिवाळी असं सुद्धा म्हटले जातं. तर पहाटे पहाटे मी कधी इतक्या लवकर दार उघडून बाहेर गेले नव्हते. गेल्या वर्षी तर काही प्रश्न नव्हता, इशू फार लहान होती, मला काही जमलं नव्हतं हे सगळं सेलिब्रेट करायला, म्हणजे पहाटे पहाटे सेलिब्रेट करायला जमलं नव्हतं. बट यावर्षी मी विचार केला की ती थोडी मोठी झाली, आता ती इतकं दमवत नाही पहिल्यासारखं, सो आपण पहाटे रांगोळी काढावी. तरीसुद्धा मला फार भीती वाटत होती. मी सारखी अशी मागे वळून बघत होती की बाबा का माहिती का, पण मी हॉरर पण खूप पाहते, त्यामुळे कदाचित माझ्या डोक्यात राहिलं ते विचार, ते आठवतात. सो नंतर हळूहळू आसपासचे लोकसुद्धा उठू लागले, नंतर भीती कमी झाली. Then मी इकडे माझी रांगोळी काढत होते. खूप खूप दिवसांनी रांगोळी काढते, कारण की इशू झाली आहे तसं माझं या सगळ्या गोष्टींमध्ये आता जास्त इंटरेस्टनी करू वाटत नाहीत, कारण की असंही त्या पोरी काही ठेवत नाहीत. कितीही छान रांगोळी काढा तुम्ही, त्या विस्कटून टाकतात. आणि मला इतकीही छान आणि सुबक अशी रांगोळी येत नाही, जी येते ती मी तुमच्यासोबत प्रेझेंट करतच आहे. टिपक्यांच्या रांगोळ्या शक्यतो मी प्रेफरेबली काढते, कारण की त्या मला थोड्याफार जमतात. बट ज्या बाकीच्या आता आजकाल खूप ट्रेंड आहे आणि खूप लोक छान छान रांगोळ्या काढतात बायका, पण इतक्या छान आपल्याला काही जमत नाहीत. आपल्याला जे जमतं ते मी तुम्हाला शो करतच आहे. Then ते पहाटे पहाटे मस्त रांगोळी काढली मी. आणि ही सुद्धा एक अशी थेरपेटिक प्रोसेस आहे बरं, खूप छान वाटते हे सगळं केल्यानंतर. जर इशू मोठी झाली ना, म्हणजे मोठी असती तर कदाचित मी रोज डेली केलं असतं हे, पण माझी झोपच होत नाही. 3-3 वाजेपर्यंत ईशान्वी मॅडम जाग्या असतात, सो होत नाही. पण मी कसं केली आहे सजावट, बाहेर कसे दिवे लावले, तुम्हाला कसं वाटतंय मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे सगळं काही सजवलं होतं, सगळीकडे दिवे लावले होते, घरामागे सुद्धा दिवे लावले होते मी, आणि छान प्रसन्न वाटत होतं. सगळं करायला मला 1.5 तास लागला, 5:30 वाजले होते, 4 वाजल्यापासून सुरू केलं होतं मी. Then आज साडी नेसावी म्हटलं, आणि आज फक्त ताकच पिणार होते मी, कारण की उद्याचा जो दिवस आहे थोडं खाणं होणार आपलं, त्यामुळे मी फक्त चहाच पिणार होते आज दिवसभरात. Then इकडे मी सॉरी काय बोलते मी, चहा नाही ताक.
तर्ककल्प म्हणतात ते करणार होते एका दिवसाचं आणि ते केलं होतं मी. Then इकडे जरासे व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स आले होते, सो त्यासाठी ही हिपहॉपची ब्लॅक हेड्स काढायची जी स्ट्रीप असते ती यूज केली मी. नंतर दुसऱ्या दिवसाची क्लिप आहे ही. आणि थोडासा फराळ म्हणजे 2 चकल्या आणि चहा घेतला. Then रांगोळी आराध्याने आणि मी काढली. दुपारच्या जेवणामध्ये अशी मिक्स व्हेजची भाजी केली होती आणि पुऱ्या थोड्याशा घेतल्या होत्या. पुऱ्या म्हणजे मी चपातीच्याच पिठाच्या पुऱ्या केल्या होत्या, कारण की आराध्याला खायच्या होत्या आणि आहोंना आमच्या पुरी आवडत नाही, सो त्यांच्यासाठी चपाती केली होती. Then दुपारीच पूजेला लागले. देवीसाठी मुकुट आणि साडी आणली होती नवीन, सो पूजा केली. संध्याकाळी मस्त रांगोळी काढली आणि ह्या प्रोसेसला जवळजवळ अख्खा दिवस जातो. म्हणजे देवीची पूजा करणे, घरातली देवपूजा करणे, घर आवरणे, झाडणे, पुसणे, भांडी घासणे, then बाहेर रांगोळी काढणे, फार वेळ लागतो ह्या सगळ्याला. आणि त्यात इशू आजकाल फार दमवते आणि डायपर फ्री ठेवते, त्यामुळे तर मला फार त्रास होतोय त्या गोष्टीचा. Then इकडे असं छान हे जे डेकोरेशन आहे ना, हे आहोंनी केलं होतं. मी केलं होतं आधी, पण त्यांना ते माझं जे काही डेकोरेशन होतं ते आवडलं नाही. त्यांना फार आवड आहे ह्या सगळ्यांची, असं सजवणं, डेकोरेशन करणं. तर मग त्यांनी पुन्हा त्यांच्या पद्धतीने थोडंसं डेकोरेट केलं आणि छान अशी पूजा मांडली. हे जे मातीचे काय म्हणतात त्याला आहेत ना कळस छोटे छोटे, ते आम्ही आणले होते परवा आम्ही गेलेलो शॉपिंगला तेव्हा. तर अशा प्रकारे पूजा केलेली आहे. पूजा कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की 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 सांगा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित.